नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं बुद्धीच्या खेळामध्ये. तर बघा, आजच्या या खेळामध्ये आपण पेनापासून एक रचना तयार केलेली आहे, एक आकृती तयार केलेली आहे. आणि आजच्या या खेळामध्ये तुम्ही जर निरीक्षण करून पाहिलं तर तुम्हाला पाच समान आकाराचे चौरस इथं दिसत आहेत. तर आजच्या या खेळामध्ये हे जे पाच समान आकाराचे चौरस दिसत आहेत बघा, तर अगदी त्याच आकाराचे आपल्याला सहा चौरस तयार करायचे तर आणि केवळ चार पेनांची जागा आपल्याला बदलायची, म्हणजे चार पेन उचलून आपल्याला दुसऱ्या ठिकाणी ठेवायचे आहेत आणि सहा समान आकाराचे चौरस करायचे. आता हे चौरस तयार करत असताना सर्व चौरस एकमेकांना जोडलेले पाहिजेत. बघा, वेगवेगळ्या ठिकाणी चौरस असायला नाहीत पाहिजेत, म्हणजे जे चौरस आपण बनवणार आहोत ते एकमेकांना असे जोडलेले पाहिजेत, वेगवेगळे पाहिजे नाहीत. आणि त्याचबरोबर बघा, आपला एकही पेन शिल्लक राहता कामा नये, ही महत्त्वाची अट असणार आहे. याच्यामध्ये सहा चौरस बनवताना एक सुद्धा पेन शिल्लक राहायला नाही पाहिजे, म्हणजे सर्वच्या सर्व पेन त्या चौरसामध्ये गुंतलेले पाहिजेत. तर बघा, हा खेळ खेळण्यासाठी आपल्या वर्गातील विद्यार्थी इथं रांगेमध्ये उत्सुकतेने उभा येतं. तर बघू त्यांच्यापैकी कोण हा खेळ यशस्वीपणे पूर्ण करतंय. तर सर्वात आधी अश्विनी आली बघा. तर बघू आता अश्विनी कशा प्रकारे हे कोडं सोडवते. तर अश्विनी उचल बरं, केवळ चार पेनांची जागा तुला बदलायची आणि सहा समान आकाराचे चौरस तयार करायचे आणि ते सर्व एकमेकांना जोडलेले पाहिजेत. तर अश्विनीने एक पेन उचललेला आहे, अजून तीन पेन अश्विनीला उचलायचे आहेत. पेन एक सुद्धा शिल्लक राहता कामा नये. दुसरा पेन पण अश्विनीनं उचलला आहे, तिसरा पेन सुद्धा अश्विनीनं उचलला आहे आणि चौथा पण पेन उचलला आहे. किती चौरस झाले रे अश्विनी तयार?
सात.
सात झाले. तर आपल्याला किती करायचे आहेत?
सहा.
सहा करायचे आहेत. बघा, आपल्याला केवळ सहाच करायचे आहेत, अश्विनीने इथं सात करायचे आहेत. काही हरकत नाही, प्रयत्न मात्र अश्विनीचा छान होता. तर पहिल्यासारखी आकृती करून ठेव बरं अश्विनी. यानंतर बघा पुढची विद्यार्थिनी आहे लक्ष्मी. आता लक्ष्मी बघू कशा प्रकारे हे कोडं सोडवते किंवा हे आव्हान पूर्ण करते. केवळ चार पेनांची जागा बदलायची. लक्ष्मीने एक पेन उचलला, लक्ष्मीने दुसरा पण पेन उचललाय, अजून दोन पेन उचलायचे लक्ष्मी आणि त्यांची जागा बदलायची. लक्ष्मी थोडासा विचार करतीये, तर बघू आता लक्ष्मी कशा प्रकारे हे कोडं सोडवती.
तर लक्ष्मीने तिसरा पण पेन उचलला. आता एक शेवटचा पेन राहिला आहे, तो पण उचलला. किती झाले रे चौरस तयार?
सात.
सात झाले. आपल्याला किती करायचे आहेत?
सहा.
सहा करायचे आहेत. काही हरकत नाही, छान प्रयत्न होता. पहिल्यासारखी आकृती करून ठेव बरं लक्ष्मी. यानंतर बघा पुढची विद्यार्थिनी आहे दुर्गा. आता दुर्गा बघू काय करतीये. दुर्गाने एक पेन उचलून ठेवलेला आहे, दुसरा पण ठेवला आहे,
सहा झाले सर.
अजून दोन पेन ठेवायचे आहेत. बघा तिसरा पण पेन दुर्गाने उचलून ठेवला आहे आणि चौथा पण उचलून ठेवला आहे. तर किती चौरस झाले दुर्गा?
सात.
सात झाले. तर आपल्याला किती करायचे तर फक्त सहा करायचे.
सहा.
बघा छान प्रयत्न केला दुर्गाने, पहिल्यासारखी आकृती करून ठेव. चौरस आपले सर्व एकमेकांना जोडलेले पाहिजेत मात्र. हा. यानंतर बघा पुढची विद्यार्थिनी आहे अक्षरा. तर अक्षरा बघू आता आपण काय करतीये. केवळ चार पेन उचलायचेत अक्षरा.
हम्म.
चार पेनांची जागा बदलून समान आकाराचे सहा चौरस करायचे जे की एकमेकांना जोडलेले पाहिजेत. तर बघू अक्षराने एक पेन उचलला, अक्षराने दुसरा पण पेन उचलला, अक्षराने तिसरा पेन उचलला. आता केवळ एकच पेनांची जागा बदलायची आहे आणि चौथा पण पेन उचलला. पण काय झालंय अक्षरा?
सात चौकोन झालेत.
सात झाले. तर आपल्याला किती करायचे आहेत?
सहा.
सहा करायचे आहेत. छान प्रयत्न होता अक्षरांचा. अक्षरा पहिल्यासारखी आकृती तयार करून ठेव. यानंतर बघा पुढची विद्यार्थिनी आहे स्नेहल. आता स्नेहल बघू आपण कशा प्रकारे प्रयत्न करते. स्नेहलने एक पेन उचलला, दुसरा पण पेन उचलला, तिसरा उचलला. आता एक पेन उचलायचा आहे म्हणजे पेनाची जागा बदलायची आहे. आणि चौथा पेन उचलला. इथं सहा चौरस तयार झालेत, मात्र तीन पेन काय झालेत शिल्लक राहिलेत. तर छान प्रयत्न होता स्नेहलचा सुद्धा. स्नेहल पहिल्यासारखी आकृती करून ठेव बरं. यानंतरची पुढची विद्यार्थिनी आहे बघा अक्षरा. आता अक्षरा बघू आपण कशा प्रकारे प्रयत्न करते. चल बरं अक्षरा, केवळ चार पेनांची जागा बदलायची आणि सहा समान आकाराचे चौरस तयार करायचे जे की एकमेकांना जोडलेले पाहिजेत. तर एक पेन अक्षराने उचललाय, दुसरा पण पेन उचललाय, आता दोन पेनांची जागा बदलायची आहे. तिसरा पेन पण अक्षराने उचललाय आणि चौथा पण पेन उचललाय. मात्र इथं काय झालंय, सात चौरस तयार झालेत. आपल्याला मात्र केवळ सहा चौरस तयार करायचे आहेत. तर काय हरकत नाही, छान प्रयत्न होता अक्षराचा सुद्धा. पहिल्यासारखी आकृती करून ठेवा अक्षरा. यानंतर बघा आता पुढचा विद्यार्थी आहे वैभव. वैभव बघू आता काय करतोय आपण. वैभवने एक पेन उचलला, वैभवने दुसरा पण पेन उचललाय. आता केवळ दोन पेन शिल्लक राहिलेत. वैभव थोडासा विचार करतोय, बाकीचे सगळेजण वैभवकडे बघतायत. वैभवने तिसरा पण पेन उचलून ठेवलाय. आता एक पेन उचलायचा आहे वैभव. पेन आता शिल्लक राहायला नाही पाहिजे बरं का. वैभवने चौथा पण पेन उचलला बघा. इथं काय झालंय, सहा चौरस तयार झालेत, पण काय झालंय वैभव,
पेन शिल्लक राहिले.
किती शिल्लक राहिले?
तीन.
तीन. पेन आपल्याला शिल्लक ठेवायचे नाहीत. तर छान प्रयत्न होता वैभवचा सुद्धा. पहिल्यासारखी आकृती करून ठेव. यानंतर बघा पुढचा विद्यार्थी आहे राम. आता राम बघू आपण कशा प्रकारे हे कोडं सोडवण्याचा प्रयत्न करतोय. रामने एक पेन उचलला, रामने दुसरा पण पेन उचलला, रामने तिसरा पेन उचलला आणि चौथा पण पेन उचलला. किती चौरस तयार झाले रे राम?
सात.
सात झाले. आपल्याला किती करायचे आहेत?
सहा.
सहा करायचे आहेत. तर रामने सुद्धा छान प्रयत्न केलाय. पहिल्यासारखी आकृती करून ठेव राम. यानंतर बघा पुढचा विद्यार्थी आहे सोमेश्वर. आता सोमेश्वर बघू आपण काय करतोय. सोमेश्वर चार पेनाची जागा बदलायची हा, आणि एकमेकांना जोडणारे सहा समान आकाराचे चौरस तयार करायचे. दोन पेन उचलले का सोमेश्वर? दोन पेन उचलले बघा त्यानं. आता दोन पेन राहिले फक्त. तिसरा पेन पण सोमेश्वरनं उचलला आणि चौथा पण उचलला. काय झालं रे सोमेश्वर?
सात चौरस.
सात झाले. तर आपल्याला किती करायचे? फक्त सहाच करायचे.
सात.
तर काही हरकत नाही, छान प्रयत्न होता सोमेश्वरचा पण. पहिल्यासारखी आकृती तयार करून ठेव. यानंतर बघा पुढचा विद्यार्थी आहे ओमकार. आता ओमकार बघू काय करतोय. ओमकार फक्त चारच पेनाची जागा बदलायची हा.
ओमकारने एक पेन उचलला. सर्व विद्यार्थ्यांनी छान प्रयत्न केलेले आहेत बघा. ओमकारनं दुसरा सुद्धा प्रयत्न केला आहे, म्हणजे पेन उचललाय. ओमकारनं तिसरा पेन उचलला. आता एक पेन उचलायचा आहे ओमकार आणि चौथा पण पेन उचलला ओमकारनं.
शिल्लक राहिले.
काय झालं ओमकार?
शिल्लक राहिले.
शिल्लक राहिले. बरं, तीन पेन काय झाले ओमकारचे? शिल्लक राहिले. काय हरकत नाही, छान प्रयत्न होता. पहिल्यासारखी आकृती करून ठेव ओमकार. यानंतर बघा पुढचा आणि शेवटचा विद्यार्थी आहे समर्थ. आता समर्थने बघा लागलीच पेन उचलायला सुरुवात केली आणि एक पेन उचलला सुद्धा. दुसरा पण पेन समर्थने उचललाय. तिसरा पण पेन उचललाय. समर्थ थोडासा विचार करतोय. हा जमाना चालते, काय हरकत नाही, छान प्रयत्न होता समर्थचा सुद्धा. पहिल्यासारखी आकृती करून ठेव समर्थ. तर बघा सर्व विद्यार्थ्यांनी छान प्रकारे प्रयत्न केलेत, पण कुणालाही हा खेळ यशस्वीपणे पूर्ण करता आला नाही. तर सर्वांना आपण पुन्हा एकदा विचारू, तर अजून कुणाला करता येईल का रे एक चान्स तुम्हाला? तर बघा अश्विनीनं हात वर केला. चल बरं अश्विनी. अश्विनीनं बसल्या बसल्या विचार केला दिसतोय काहीतरी. तर अश्विनी बघू आता पुन्हा एकदा प्रयत्न करायची म्हणतीये. तर अश्विनीनं एक पेन उचलला, दुसरा पण उचलला, तिसरा उचलला आणि चौथा पण उचलला. तर किती चौरस झाले अश्विनी मोजे बरं?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
किती झाले?
सहा.
सहा. समान आकाराचे झाले आणि सर्व एकमेकांना जोडलेले. तर अश्विनीसाठी टाळ्या वाजा एकदा. तर बघा अश्विनीनं बराच वेळ निरीक्षण करून बसल्या बसल्या हे कोडं सोडवलंय आणि पुन्हा दुसऱ्या प्रयत्नामध्ये काय केलंय, यश मिळवलेलं आहे बघा. तर अश्विनीचं खूप खूप कौतुक. तर बघा प्रत्येकाने सात सात चौरस तयार केले होते. आपल्याला याच्यामध्ये सात तयार करायचे नव्हते, केवळ सहाच करायचे होते आणि तेच आपलं आव्हान होतं. तर मंडळी हा बुद्धीचा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा खेळ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा खेळ शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपलं मराठी शाळा चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका खेळासोबत, तोपर्यंत धन्यवाद.